तिसऱ्या फेरी अखेर गिरीश महाजन 214 मतांनी पिछाडीवर असल्याचं दिसतंय. बारामतीमध्ये अजित पवार हे 11,000 मतांनी सध्या आघाडीवर आहेत. सगळ्यात महत्वाचं, नवाब मलिक आणि सना मलिक, वडील आणि कन्या दोघंही पिछाडीवर आहेत. अश्विन,
खरं आहे आणि त्याच्यामुळे फिगर आता पुन्हा एकदा बदलताना दिसतोय. महायुती 175च्या घरात पोहोचते तर मविआ 108 जागांवर आघाडीवर आहे. इतरांच्या खात्यात जागा जात आहेत 3. त्यामुळे सध्याच्या घडीला मोठा गॅप आहे, मोठा फरक आहे. आणि भाजपा 101, शिंदे सेना 41, अजित पवार 33, काँग्रेस 39, ठाकरे सेना 34, शरद पवारांचा पक्ष 35, इतर 5 अशी सध्याची स्थिती आहे.
असं म्हटलं जात होतं की सत्ता स्थापन करण्यापासून महायुतीला रोखायचं असेल तर भाजपला 100च्या आत रोखणं गरजेचं आहे, पण सध्या तरी तसं चित्र दिसत नाहीये. भाजपनं 100 पार केलेली आहे. पहिल्या कलांमध्ये 101 जागांवर भाजप आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. महेश सावंत यांची ठाकरे गटाची महेश सावंत यांची आघाडी आपल्याला माहीममध्ये पाहायला मिळते. अमित ठाकरे दुसऱ्या फेरी अखेर सुद्धा आपल्याला पिछाडीवर दिसतायत.
आणि सध्याच्या घडीला प्रज्ञा अपडेट समोर येते त्यानुसार ठाकरे पक्षाचे सावंत पहिल्या नंबरवर म्हणजे सध्या आघाडीवर आहेत आणि अमित ठाकरे सध्या तिकडे तिसऱ्या स्थानावर आहेत. त्यामुळे सदा सरवणकर दुसऱ्या नंबरवर आणि अमित ठाकरे तिसऱ्या स्थानावर. जिंतूरमध्ये अपक्ष शरद सोनवणे आघाडीवर आहेत. त्यामुळे अपक्षांनी पण काही ठिकाणी बघतोय आपण जामनेरमध्ये गिरीश महाजन 214 मतांनी पिछाडीवर आहेत.
आपण आकडे पाहतोय, पहिल्या कलामध्ये भाजपनं 2019चा आकडा गाठलेला आहे. 105 जागांवरती आघाडी घेतली. एक छोटी कमेंट घेऊया. 100च्या आत भाजपला रोखणं ध्येय होतं, पण ते साध्य होताना दिसत नाहीये.
भाजपा कदाचित 2014चाही आकडा पार करेल असं माझा विश्वास आहे आणि तसे कल आत्ता दिसत आहेत. ते झालं तर मग तो अभूतपूर्व यशाचं जाऊ शकेल असं मला वाटायला लागलंय.
122 पार जाईल. त्यामुळे सध्याचे कल हाती आले. 2019 मध्ये 105चा आकडा भाजपनं गाठलेला होता आणि तो आकडा पुन्हा एकदा 2024च्या निवडणुकीत भाजप गाठताना आपल्याला दिसतंय. एक खूप मोठा फटका लोकसभा निवडणुकीत भाजपला बसलेला होता, पण ते पराभव, ते अपयश सध्या भाजप पुसून काढताना किमान पहिल्या कलामध्ये अश्विन आपण पाहतोय.
खरं आणि मोठी गॅप आहे प्रज्ञा, जसं आपण म्हणतो 181 महायुती, 102 मविआ, इतर 5, त्यामुळे एक मोठा फरक आहे. लातूर शहर अमित देशमुख पिछाडीवर गेलेले आहेत. लातूर शहरमधली अपडेट, अमित देशमुख पिछाडीवर. सांगोल्यामध्ये शहाजी बापू पाटील.